मन मंदिरा गजर भक्तीचा.
उतरल्या चेहऱ्यानं रती विलाप करीत शंकरजी म्हणाले, रती आजपासून तुझा पती बिना शरीराचा असेल, पण त्रेतायुगात हा द्वापार युगात कृष्णपुत्र मदन या रूपात तुझा पती तुला प्राप्त होईल. रती निघून गेली. भगवान शिवजींनी कामदेवाला जाळल्यामुळे जटा विखुरलेल्या होत्या. सर्व देवता शिवजीच्या पुढे लाईन मध्ये. अरे देवता लोग कतार में खड़े क्यों? बस उदासीनता चाहिए बाबा, किसी की शादी बनती नहीं, स्वर्ग में नाचने कूदने को मिलता नहीं. शिवजी हंसने लगे, अरे मुझे रामभद्र का आदेश है करके विवाह करूंगा. असं म्हटल्यावर देवतांनी हिमालयाला संदेश दिला, शंकरराव तयार आहे, आपण तयारी करा लग्नाची. हिमालयानं मोठा मंडप टाकला आणि हिमालयाने आपले पाहुणे बोलून घेतले. हिमालयाचे पाहुणे नद्या, डोंगर, टेकड्या, पहाड, पर्वत, वन, अरण्य, वडे, पण माणसाच्या रूपात. आता इकडे भगवान शंकराला डॅडी नाही, मम्मी नाही, दीदी नाही, भैया नाही. शिवगण आले. मालक काय लग्न तुमचं आहे का पब्लिकचं? माझं आहे. मग हे कसे पांढरे शुभ्र कपडे घालून आले आणि तुमच्या अंगावर अजून काहीच नाही. तुम्ही आहे ना, आम्ही तर मग करा ना तयारी. मग शिवगण नवरदेवाची तयारी करतात. एक पळत पळत गेला, मोठाचा मोठा साप आणला, करकचून जटेला बांधला, नवरदेवाची तयारी. दुसऱ्यानं छोटे दोन साप आणले, ते मनगटाला ब्रेसलेट सारखे. एकानं मोठा आणला साप, गळ्यात घालून दिला लॉकेट सारखा. एकानं इंगळ्या जातीचे दोन विंचू आणले, कानात लटकवले कुंडलासारखे. एकानं त्रिशूळ आणून हातात दिला, एकानं बैल उभा केला, एका शिवगणानं अंगाला भस्म लावून दिलं. आणि काहींनी एक विनंती केली, मालक काय रागावू नका बुवा, तुम्ही रागावता फार, नवरदेव तुम्ही आहे, मग आम्ही म्हणत नाही तुम्हाला जालन्याला जाऊन सफारी शिवा, काय म्हणता काय? काय नाही, फक्त कमरेला काहीतरी गुंडाळा म्हणतो. अरे दिगंबर असली रूप है मेरा, दुनिया जानती है. मग सासूरवाडीला बुंदी नाही खावं लागत आम्हाला, लाता खाऊनच वापस यावं लागत. हो नाही हो नाही करता करता वाघाचं कातडं गुंडाळायची परवानगी मिळाली. सर्वांना बरं वाटलं. जगाच्या पाठीवरचा पहिला आणि शेवटचा विचित्र नवरदेव म्हणजे महादेव. बाकीचे नवरदेव घोड्यावर बसतात, हे बैलावर. बाकीच्यांच्या हातात तलवारी, यांच्या हातात त्रिशूळ. बाकीच्यांच्या गळ्यामध्ये लॉकेट असतो, यांच्या गळ्यात साप. बाकीचे नवरदेव हळद लावतात, हे भस्म. या चार गोष्टी पहा. बाकीचे नवरदेव घोड्यावर बसतात, महादेवजी बैलावर. का? बैल हे धर्माचं स्वरूप आहे, गाय पृथ्वीचं रूप आहे आणि बैल धर्माचं स्वरूप आहे. जसे बैलाला चार पाय आहे, तसे धर्माला सुद्धा चार पाय आहे. सत्य, तप, दया आणि दान हे धर्माचे चार पाय आहे. आणि अख्ख्या याच्यात रामायण आहे. सत्य कैकेयीनं वाटप केला, सत्य दशरथाकडे, तप रामाकडे, दया स्वतःकडे, दान भरताकडे. सच कहो आप रघुकुल के हो, सत्य राजाकडे लावलं. तापस बेश विशेष उदासी, तप रामाकडे. मुझ पर दया करो, दया स्वतःकडे. आणि माझ्या भरताला राज्य दान करा, दान भरताला, दया कैकेयीला, तप रामाला आणि सत्य राजाला. बस झाला वाटप. हे धर्मरूपी बैलाचे चार पाय, सत्य, तप, दया आणि दान. म्हणून महादेवजी म्हणतात, मी नवरदेव झालो पण माझी स्वारी अधर्मावर नाही, धर्मावर आहे. बाकीचे नवरदेव हातात तलवारी, तुमच्या हातात त्रिशूळ का? काम, क्रोध आणि लोभ तिन्ही नरकाची द्वार आहे, यापासून सावध म्हणून त्रिशूळ आहे. बाकीचे नवरदेव गळ्यात लॉकेट घालतात, तुमच्या गळ्यात साप. संपत्ती जरूर बाळगा, पण अपेक्षेपेक्षा अति बाळगली तर ती विपत्ती होऊन दंश केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही पहा, लक्ष्मी नारायणाच्या मंदिरात जर नवरा बायको लग्न झाल्या झाल्या दर्शनाला गेले तर तिकून येताना मोठा घोटाळा होण्याची दाट शक्यता.
हा ना, बायको म्हणते नवऱ्याला, काय चमकत होतो लक्ष्मीच्या गळ्यात. काय अहो लक्ष्मीच्या गळ्यात म्हणते मी काय चमकत होत. काय काय कायच करता का? लक्ष्मीच्या गळ्यात ते लॉकेट होतं, लॉकेट. मग तेच म्हणते ना मी, काही पैसे माझ्याकडे आहे, काही पप्पाकडून बोलवते, पुढच्या पगारातले नेहमी तुम्ही द्या, तसंच तसं लॉकेट मला करून द्या. असा घोटाळा लक्ष्मी नारायणाचं दर्शन करून येताना होतो. पण किती प्रेम नवरा बायकोचं असलं तरी महादेवाचं दर्शन करून वापस येताना बायको नवऱ्याला म्हणणार नाही, त्या बाबाच्या गळ्यातलं मला करून द्या. त्याच्या गळ्यातलं तुमच्या घरात निघू द्या, पुरं घर रोडवर येतं बाहेर. म्हणून विपदो नैव विपद संपदो नैव संपदः विपद विस्मरणम विष्णू संपन्नारायण स्मृती. शेवटचा मुद्दा, दुनिया में के सब दुल्हा हल्दी लगा के निकलते, शिवजी आप भस्म लगा के क्यों निकले? शिवजी बोले, मुझे दुनिया को बताना है कि एक दिन इस शरीर का भस्म होने वाला है. एक दिवस समर्थ रामदास स्वामीच्या भाषेत, अलंकारस्थानी तनु सजवितो, मना दर्पणी पाहू निरंजवितो, कळे जळे सरपणी रूप तेरे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे, जय जय रघुवीर समर्थ. अलंकारस्थानी तनु सजवितो, आणि कसा दिसतो म्हणून मना दर्पणी पाहून रंजवितो. दादा पाटील, कळे जळे सरपणी रूप तेरे, हरे राम हा मंत्र सोपा जपा.
ये माटी की काया है, माटी मिलेगी. ये माटी की काया है, माटी मिलेगी, तेरे पीछे इंसान की तीरथ रहेगी. माटी की काया है, माटी मिलेगी, तेरे पीछे इंसान तीरथ रहेगी. माटी की
माटी मिलेगी, माटी की काया माटी मिलेगी, तेरे पीछे इंसान की रहेगी माटी की काया,
तीरथ रहेगी ये माटी की। वैसे तो जीते यहाँ कीड़े मकोड़े, तू होटल में खाते फिरता भजिए पकोड़े. वैसे तो जीते यहाँ कीड़े मकोड़े, तू होटल में खाते फिरता भजिए पकोड़े. अरे रात दिन करते फिरता बुराई, अरे रात दिन करते फिरता बुराई, बुराई के करने तुझे शर्म ना आई. ये माटी की काया, ऐ माटी की काया, ऐ माटी की काया.
माटी की काया माटी मिलेगी. हा? वा वा, काय काय काढतंय बाबा हे, मातीतूनच काढ. शंकराने विचारलं, शृंगी ह्या कोण आहे? तुमच्या सासू. काय झालं? पडल्या. उभ्या होत्या का? आरतीला, आर-, आरतीला आपलं काय चाललंय इकडे पहा. आरतीला उभ्या होत्या. का पडल्या? घरीच सांगितलं मालक तुम्हाला की सापाचं कामच काय लग्नात, चालला सापा गळ्यात घालून, सापानं उगारला फणा. आरतीवर सासूला वाटलं बापरे, माझ्या जावयाच्या गळ्यात जिवंत साप आहे, तर माझ्या ताईचं पार्वतीचं कसं होईल, म्हणून घाबरून पडली सासू. मला दया येते सासूची. का? अरे सापाला काळ म्हणतात. जिचा जावाई साक्षात काळाला गळ्यात घालून फिरतो तिच्या लेकीच्या कुंकवाला धोका नसतो. तरी का पडली आरती सहित सासू? याचं कारण आहे, बरेच दिवस तयारी केली होती माझ्या बापूला जावयाला अशा आरतीनं ओवाळील सोन्याच्या, पण जेव्हा लक्ष डोक्यावर गेलं भालेराव पाटील, तेव्हा चंद्राची कोर दिसली जावयाच्या डोक्यावर. महादेव चंद्रमुळे आहे ना, आणि चंद्राची कोर दिसल्यावर धक्का बसला की बापरे, जिथं माझ्या जावयाला रात्रंदिवस चंद्र ओवाळतो तिथं माझे डालड्याची फुलवात काय कामाची आहे, म्हणून लाजून पडली आरती. हा त्यातला दुसरा अर्थ आहे. उचललं सासूबाईला आत नेलं, सगळीकडे उदास वातावरण, कोणी कोणाशी बोलत नाही, एकच चर्चा, तो आला पाहिजे रे चिपळ्यावाला, तो शेंडीवाला महाराज, त्यानंतर बघितला नवरदेव बैलवाला. एवढ्यात आवाज नारायण, ते बरोबर येतात. ओ बाबा, चहा सुद्धा मिळणार नाही तुम्हाला आता, कोणी विचारणार नाही, काय बिघडवलं होतं की तुम्ही असा बैलवाला नवरदेव. नारदजी म्हणाले, सन्मान मिला तो भी जाऊंगा, अपमान हुआ तो भी जाऊंगा, दुनिया साधू कहते हैं.
आणि नारदजी येतात, थंड स्वागत झालं. नारदानं विषय काढला, हिमालया उदासीनतेचं कारण कळालं. माझी ताई माझी ताई माझी ताई म्हणते म्हणतोस तुझ्या पार्वतीला, अरे तू मी तिचे लेकराव, ही जगाची माय आहे, तुझ्या पोटी जन्माला आली, ही जन्मोजन्मी शिवाची अर्धांगिनी आहे, मागच्या जन्मी ती दक्षकन्या सती होती. हे सगळे सांगितलं, गैरसमज दूर झाला आणि मग आनंदात विवाहाचा कार्यक्रम, धर्म अर्थ काम मोक्ष चार मंगल फेरे झाले. ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषामध्ये पार्वती आईचा हात हिमालयानं महादेवाच्या हातात दिला, ज्याला पाणीग्रहण सोहळा म्हणतात. असे काही दिवस गेले आणि तो निघण्याचा दिवस उजाडला. जेव्हा पार्वती हिमालयाच्या पाया पडली, हिमालयासारखा पहाड ढसढसा रडू लागला. एकुलत्या एक मुलाच्या मरण्यानं न रडणारा बाप सापडेल, पण लेकीच्या सासरी जाण्यानं बाप रडल्याशिवाय राहत नाही. याचं कारण लेकीचं निस्वार्थी प्रेम रडवतं. मुलगी गरिबाची असो की श्रीमंताची, सर्व सहन करेल, पण आपल्या जन्मदात्या बापाचा अपमान मुलीला सहन होत नाही. तिच्या बापाहून कोणी बोलू द्या आणि मग तिचा अवतार पहा. बरं का सासूबाई, सांगून ठेवते तुम्हाला, मोलमजुरी करणारा बाप आहे माझा, पण इज्जतदार आहे. एक दिवस सगळ्या परिवार रॉकेल वतून पेटवा मला, पण खबरदार कधी माझ्या बापाचं नाव काढलं तर नाही सहन करत. आणि बापाचंही तसंच आहे, मरायच्या वेळेला मुलं जरी भोवताल बसलेली असली तरी मरताना बाप मुलांनाच विचारतो, माझ्या ताईला दिला रे निरोप? काय जीव गुंतलेला असतो. दिला बाबा, अर्धा तास झाला, निघले असल रे, रडतच निघली असेल, पण तिची माझी भेट नाही होत बाबा, मी पंधरा वीस मिनिटाचा पाहुणा आहे. माझी लेक येईल, माझ्या प्रेताला कवटाळू कवटाळू रडल रे, बेशुद्ध पडेपर्यंत रडल, आक्रोश करून रडल. मी म्हणत नाही पोरं तुम्हाला की रडणाऱ्या माझ्या लेकीला इस्टेटीचा वाटा द्या म्हणून, फक्त मरताना मला एक वचन द्या पोरं हो. काय बाबा, माझ्या भोळ्या बाबड्या लेकीची जन्मभर दिवाळी चुकू देऊ नका. आणि मग बाप प्राण सोडतो. हे निस्वार्थी प्रेमाचं नातं आहे. आज हिमालयासारखा पहाड पार्वती माता मैना मातेच्या पाया पडली. करेव सदा शंकर पदपूजा, नारी धर्मपती देव न दूजा. मग मजल दरमजल करीत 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 शंकरजी आणि पार्वती कैलासावरती येतात. समयोपरांत दोन पुत्रांचा जन्म होतो, एक कार्तिक स्वामी आणि एक गणेश भगवान. कार्तिक स्वामीच्या द्वारा वध तारकासुराचा झाला. असे काही दिवस गेले. एक दिवस अतिप्रसन्न वदन भगवान शिवजीला माता पार्वती विचारू लागल्या. पार्वतीच्याही लक्षात आलं, ही विचारण्याची संधी आहे. पत्नीनं पतीला कधी काम सांगावं याचंही उत्तर रामकथेत आहे. नाही तर पती ऑफिसमधून आला, दुपारचा डबा वापस आणला रैदास, वैतागून आला आणि बायको दारात उभी राहून म्हणली, नंतर या घरात, रॉकेल नाही आपल्या घरात, आधी रॉकेल आणा. आता हे रॉकेल झालं का आगीत रॉकेल झालं? अरे अशा पतीसोबत सासते महाराज बोलायचंच नसते बराच वेळ. थोड्या वेळानं म्हणायचं असते, काय थंड घेता का हो? गरम होऊन आलेलं असते ना. हा? का आंघोळ करता? थंड होण्यासाठी दोन गोष्टी पाहिजे, पाणी का चहा घेता का कॉफी, खायला करून देऊ का, स्वयंपाक तयार आहे, ताटच वाढू. मग जेवायला बसलं म्हणजे अर्ध्या जेवणात गार होतं ते जेवणार, अर्ध्या जेवणापासून सुरू करावं लागतं. मग मी म्हणत होते काय नाही, मी म्हणत काय म्हणत होते नाही, मी म्हणत होते आपल्या घरात रॉकेल नाही तर जेवण झाल्यावर आजच्या पुरतं अर्धा लिटर रॉकेल आणता का? कशाला अर्धा लिटर? सतरादा हेलपाटे, अख्खा डबाच घेऊन येतो ना, इतकं खुशीत येतं ते. पण त्याची पद्धत आहे. हे उत्तर रामायणात आहे. इतके दिवस नाही विचारलं, पण आज प्रसन्न दिसले महादेवजी. हा, प्रसन्न असताना वाटल ते मागा तुम्ही, रागात असल्यावर बोलत जाऊ नका. हे हे रामायणातून शिका. प्रसन्न पाहिजे. प्रभुजी, मुझे गत जन्म की याद है. पहले जन्म में आपकी पत्नी दक्ष कन्या सती आपके साथ राम कथा सुनने के लिए अगस्त्य जी के आश्रम में आई थी. अगस्त्य जी के सरलता का मैंने गलत अर्थ लगाया, कथा ध्यान से नहीं सुनी, आपका कहना नहीं माना, दोबारा जन्म मिला. हिमालय की गोद में मेरा नाम पार्वती रखा गया. सद्भाग्य ये है, इस जन्म में आप पति मिले, लेकिन एक जन्म लिया तो भी संशय नहीं गया. पहले जन्म में सवाल करती थी परीक्षा वृत्ति से, अब जिज्ञासा वृत्ति से. पहले आपके साथ वाद करती थी, अब संवाद. पूछो देवी.
आप कहते थे राम ब्रह्म, अभी भी कहता हूं. उस राजकुमार की बचपन की कथा कहो, यज्ञोपवीत संस्कार की कथा, वनगमन की, सीता हरण की, जटायु मरण की, दशरथ मरण की, सेतु बंधन की, रावण वध की, राज तिलक की कथा कहो. आपको अनुकूल लगे तो भगवान स्वधाम कैसे गए वो भी कहो, भक्ति ज्ञान वैराग्य के बारे में कहो, और पूछने मेरी गलती हो गई तो वो भी कहो. शिवजी हंसने लगे, भवानी तूने तो सवाल करते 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 मुझे पूरा रामायण बता दिया. मैं जरूर कथा सुनाऊंगा देवी, लेकिन आज नहीं, कल बराबर दोपहर दो बजे आना. तो आज की कथा यहाँ विश्राम लेती है. हे पहा, आज प्रथम दिवस आहे. उद्या बरोबर दोन वाजता कथा सुरू होईल. आजही दोन वाजता झाली, पाचला संपेल दररोजची वेळ. उद्या राम जन्म कथा आहे. संयोजक मंडळीने इतक्या लोकांना पुरेल एवढे फुलं आणायचे, हं? आणि तुम्ही सगळ्या माऊल्यांनी येताना सुंठ साखर आणायची, जास्त नाही, पन्नास ग्रामची पुडी, शंभर ग्रामची पुडी बांधून आणायची. इथं पातेलं ठेव, त्याच्यात ती पुडी टाकून द्यायची, श्रवणासाठी जागेवर बसायचं. उद्या रामाचा जन्म आहे आणि तुम्ही सगळ्या मंडपातल्या माऊल्या कौशल्य आहे. आणि कौशल्याचं काम काय आहे? लेकराचा सुंटवडा घेऊन येणे घरून. हं? उद्या सुंट साखर, दळलेली सुंट साखर पन्नास ग्रामची पुडी आणायची, छोटीशी टाकून द्यायची, पातेल्यात बसायचं श्रवणाला. संयोजकांनी फुलं आणायची इतक्या लोकांना पुरेल एवढी. आणि इथे तो स्टँडवरचा पाळणा, त्या पाळण्यामध्ये सजवलेला नारळ. हा उद्याच सांगतोय सास्ते. हो, पहिला दिवस आहे. मला माहित आहे दोन दिवसांनी आपल्याला जागा पुरणार नाही, संयोजकालाही कल्पना आहे, प्रथम दिवशी असं असतेच. तर उद्या राम जन्म झाला की मग परवापासून गर्दी वाढायला सुरुवात होते. पण व्यवस्था भरपूर केलेली आहे कार्यकर्ते मंडळींनी. सर्व संयोजक तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे. आपण येताना एक एक दोन दोन श्रोते जास्तीचे घेऊन या, त्यांचंही पुण्य तुम्हालाच मिळेल. तुम्ही उद्या तसंच करा, दोन दोन मावल्या वाढून घेऊन या. आता सास्ते बाबा काही बोलायचं आहे का संध्याकाळचं कीर्तन वगैरे? हो सांगा ना, मग ते सांगा आणि मग आरती करू.
आरतीशिवाय कोणी जागा सोडू नका रे.
श्री गणेश जयंती जन्मोत्सव सोहळा, त्याचप्रमाणे स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज शताब्दी जन्म शताब्दी पुण्यतिथी महोत्सव आणि या महोत्सवानिमित्त आपल्या राजुरेश्वराच्या प्रांगणामध्ये चालू असलेला ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा तथा रामकथा महोत्सव आज महोत्सवाचा पहिला दिवस आहे. परंतु या ठिकाणी असं वाटत नाही आज पहिला दिवस आहे. आदरणीय महाराष्ट्रातील नामांकित रामायणाचार्य आदरणीय परमपूज्य गुरुवर्य रामरावजी महाराज ढोक नागपूरकर बाबाजींनी सांगितलं की उद्या आपल्याला बसायला जागा पुरणार नाही, म्हणून सर्वांना विनंती आहे की माता माऊल्यांनी बरोबर व्यासपीठाच्या उजव्या बाजूला व्यवस्थित बसायचं, डाव्या बाजूला सर्व पुरुष मंडळी मध्ये फिरत असताना आपल्या राजूरचं नाव हे चौदिशेला गेलं पाहिजे, कारण एक आगळा आणि वेगळा कार्यक्रम आपल्या या राजुरेश्वराच्या नगरीमध्ये आहे. म्हणून या ठिकाणी पूज्यश्री महाराजांनी बरोबर दोन वाजता वेळेमध्ये या ठिकाणी कथा प्रारंभ केलेली आहे. म्हणून आपण आणि पूज्यश्री महाराजजी वेळेमध्ये बरोबर या ठिकाणी कार्यक्रम दोनला चालू होईल, दोन ते पाच, आणि त्यानंतर आता.
मन मंदिरा गजर भक्तीचा.